आमदार राजू खरे यांची जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा बिबीदारफळ येथे जोरदार एंट्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा नूतन इमारतीचा लोकार्पण उद्घाटन समारंभ मोहोळ कार्यसम्राट आमदार राजूभाऊ खरे यांच्या हस्ते संपन्न जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांकडून आमदार राजू खरेंचं स्वागत व औक्षण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन आमदार राजूभाऊ खरे बळीराम काका साठे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झालं प्रमुख पाहुण्यांचे शाळेतील विद्यार्थ्यांनी गीतामधून स्वागत करण्यात आलंय जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या आदर्श महिला सन्मान यांचाही सन्मान आमदार राजाभाऊ खरे बळीराम काका साठे व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते यावेळी संपन्न झाला सत्काराला प्रत्युत्तर देताना मोहेचे कार्यसम्राट दमदार दानशूर आमदार राजाभाऊ खरे पहा काय म्हणाले उद्घाटन सोहळा मी आमदार झाल्यानंतर ना हा पहिला कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला उपस्थित उमेशदा पाटील या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि या मोहोळ मतदारसंघामध्ये शेलार मामाच्या भूमिकेमध्ये ज्यांनी भूमिका बजावली असे आमचे आशास्थानकाठी सम... समग्र भाऊ हो बापूंचा स्वभाव फटकळ परंतु प्रेमी आहे जे आम्हाला जाणवलं असे आमचे शिवाजी बापू लणावरे उपस्थित सर्व शासनाचे अधिकारी या गावातील सर्व ग्रामस्थ या शाळेमधील सर्व शिक्षक मुख्याध्यापक उपस्थित सर्व महिला मंग आणि भगिनी आता सर्व वक्त्यांनी या शाळेच्या बद्दल <coughs> आपले विमोचन केलं रमेश दादांनी विस्तृतपणानं जिल्हा परिषदेच्या शाळा त्या कशा आदर्श आहेत हे आपल्याला सांगितलं परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारा एक मुलगा या राज्याचा गृहमंत्री होतो या राज्याचा गृहविकास मंत्री होतो असे आपले आर आर पाटील साहेब हे आपल्यासमोर अत्यंत आदर्श उदाहरण आहे आणि आज त्यांचाच मुलगा रोहित पाटील विधानसभेत आमदार म्हणून माझ्या बाजूला बसतो त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेतून सुसंस्कृत विद्यार्थी घडले आणि या स्कूलची स्थापना या नवीन इमारतीची स्थापना उमेददादांनी सांगितल्याप्रमाणे की शासनाने प्रत्येक तालुक्यामध्ये एक शाळा आणि उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये बिबी या गावी ही शाळा आणण्याची किम्या कि शिवाजी बापू ननावरे यांनी केली मी सर्वप्रथम बापूंचं मनापासून अभिनंदन करतो बापू मी अधिक जास्त काही बोलणार नाही दादा बोलले की आता आमदार आहे मला जबाबदारीनं बोलावं लागत माझी अडचण अशी आहे की मी विरोधी पक्षाचा आमदार आणि विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळं मला वर काय निधी मिळेल मला माहिती नाही परंतु माझा आमदार मंडळातला पाच कोटी रुपयाचा निधी आहे जिल्हा नियोजन मंडळातून मी विशेष निमंत्रण सदस्य आहे त्या डीपीटीसी मधून मला काही निधी जमून तो निधी देईल आणि याच्या पाठीमाग माझं हे पहिलंच राज्याचं बजेटचं अधिवेशन होतं आणि या मतदारसंघामधल्या लोकांना कळलं पाहिजे कारण आशा आणि अपेक्षा फार वाढगल्या तर त्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आपण मोठ्या दिलानं या तालुक्यामध्ये बदल केला एक दा दादागिरी दरपशाही तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधात मोहोळच्या जनतेने मतदान करून मला मतांनी निवडून दिलं परंतु आपल्या विचाराचं सरकार हे महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही आणि गेल्या आठवड्यामध्ये संपूर्ण पाच दिवस विधानसभेच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण वेळ होतो आणि या संपूर्ण वेळेमध्ये एक प्रकाशन गोष्ट जाणवली की उमेद सहा हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या आल्या होत्या आणि गेले दोन दिवस झाले त्या पुरवण्या मागण्यावरती किमान पन्नास ते साठ आमदार विधिमंडळामध्ये चर्चा करत होते आपापल्या मतदारसंघातली काम सांगत होते परंतु त्या दोन दिवसामध्ये मी या मतदारसंघातलं एकही काम सांगितलं नाही आणि ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी काल अभिभाषणावर राज्यपालाच्या अभिभाषणावरती आपलं मनोगत व्यक्त केलं त्यावेळेला ते के मनोगत व्यक्त करत असताना मी मुख्यमंत्र्यांना मध्येच थांबवून विचारलं मुख्यमंत्री असे म्हणत होते की या राज्यामध्ये आता विस्तृत प्रमाणात रस्त्याचं जाळ तयार करायचंय प्रत्येक गावामध्ये डांबरीच्या वेळी कॉन्क्रीटचे रस्ते करायचे आणि त्या पाच वर्षामध्ये हेमुक्त महाराष्ट्र ही आमची संकल्पना आहे हे सरकार पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही तर दादा मुख्यमंत्री बोलत असताना विधिमंडळातील एखाद्या सदस्याची मध्येच उभारून त्यांच्या नेत्या हे तसं चुकीच आहे परंतु मला ते राहलं नाही कारण मुख्यमंत्री जे बोलत आहेत ते राज्याची पूर्ण जनता चौदापती जनता ऐकते आणि मी ज्या मतदारसंघात आमदार झालो त्या लोकांचा आवाज तिथं पोचवणं हे माझं काम होतं म्हणून मी मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये व्यक्ती आणून मी एवढंच म्हणालो की मुख्यमंत्री महोदय राज्यातले रस्ते कधी करायचे तेव्हा खरा परंतु गेल्या दोन वर्षामध्ये सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांची देयक ठेकेदाराची बाकी आहे गावगाड्यामध्ये सारी रस्त्याची कामं बंद आहेत ठेकेदाराचे पोकलेट डीसीपी टिपर त्यांचे प्लॅन बँकेने जप्त केलेले आहेत आणि जवळजवळ गेले वर्ष झालं ठेकेदार आपली मोर्ची आंदोलन पक्ष डी कार्यालयाच्या समोर बोलतोय इरिगेशनच्या कार्यालयासमोर बोलतोय आणि मग पूर्वी शेतकरी आत्महत्या करत होता कर्ज बाजाराला लावून येतात आज कोणत्या लोक आज छकेदार आत्महत्या करतात असं महाराष्ट्राच्या समोर असताना आपण महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्ते करतात तर ते रस्ते करायच्याऐवजी सत्तेचाळीस हजार कोटी रुपयाची देणे आपल्या पहिल्या वापरून द्या हे बोलल्यानंतर ना दादा मुख्यमंत्री थोडे हातभर झाले आणि त्यांनी अजितदादांकडे हात करून इशारा केला ते अर्थमंत्री बघतील आणि दादा नेहमी पुढच्यावरूनच ने मला हात जोड हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की ज्या पद्धतीचे अपेक्षा आपण बाळगल्या त्या अपेक्षा उद्या पूर्ण होतील की सरकारची आर्थिक परिस्थिती इथं दहा तारखेला दा राज्याचं बजेट सादर केलं जाईल दादा निश्चितपणाने आपण आज दादाच्या जवळ आहात सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे मी बी इकडे शिंदेसाहेबांच्या जवळच आहे हे सगळ्यांना माहिती आहे आता धुतारीचा आमदार आहे आणि मी पवारसाहेबांचा आमदार असल्यामुळं मी सत्ताधाऱ्यांच्या समोर विरोधी पक्षामध्ये बसतोय आणि विरोधी पक्षामध्ये बसल्यानंतर ना विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका मला मला प्रामाणिकपणे निभावावी लागत आणि गेल्या पाच दिवसामध्ये मी हाच विचार केला की व्यक्तिगत संबंध जरी आपले असले मी जरी तेहतीस वर्ष इकडे शिवसेनेकडे असलो तरी सुद्धा ज्या पक्षाचा आमदार म्हणून मी विधानसभेत गेलो त्या पक्षाला आज वाईट दिवस आहेत विधानसभेमध्ये आणि आंबेडकरी चळवळीतना गेली तेत्तीस वर्षे काम करत करत चौतीस व्या वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचलो एक उदाहरण म्हणून तुम्हाला दादा सांगतो की ह्या पाच दिवसामध्ये एक गोष्ट बघितली का तुमची माझी चर्चा झाली नाही तुम्ही मुंबईत बोलता मी मुंबईत होतो काका वडाळ्यात होते फक्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सुसोवाद करण्याची नामी संजय आली म्हणून मी बोलतो की गेल्या पाच दिवसामध्ये एक आमदार म्हणून एक सदस्य एक सभागृहाचं पावित्र सगळ्यांनीच जपलं पाहिजे ते मुख्यमंत्र्यांनी जपलं पाहिजे सर्व आमदारांनी जपलं पाहिजे आणि मी तर नवीन आमदार होतो परंतु कदाचित मी नवीन आमदार जरी असलो तर गेली तेहतीस वर्ष त्या प्रेक्षित कॅन्डिडेट सभागृहाचं कामकाज मी पाहत होतो त्यामुळे सभागृहाचे काय नियम मला निश्चितपणाने माहिती होते आणि मग एक घटना महाराष्ट्रामध्ये घडली धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला त्यांच्या कार्यालयाने तो राज्यपालाकडे पाठवला राज्यपालांनी ती मंजूर केला नाही केला त्याबद्दल आम्ही अनुदन होतो धनंजय मुंडेंनी आपलं ट्विट केलं आणि त्या मध्ये त्यांनी सांगितले की माझे शरीर स्वस्थ बरोबर नाही मी आजारी आहे आणि गंभीर अशा आधाराला मी सामोरे जातोय त्यामुळे मला हे मंत्रीपद झेपत नाही म्हणून मी माझ्या मंत्रीपदाचा राजीनामा देतो आणि आपले नेते आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादांनी सांगितलं की नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला दादा मी विधानसभेच्या पायऱ्या चढत असताना एका प्रश्नाची तीन वेगळी उत्तरं होती मुख्यमंत्री वेगळं बोलतायत उपमुख्यमंत्री वेगळं बोलतायत आणि मुंडे साहेब वेगळं बोलतायत राजकारण काय मला माहिती नाही माझे व्यक्तीचे साहेबांच्या अत्यंत जिव्हाळीचे संबंध होते आपल्याला माहिती आहे मला तो विषय काढायचा नव्हता परंतु ज्या विधानसभेत आपण गेलो ज्या महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि या सभागृहामध्ये मुख्यमंत्री या सभागृहाच्या बाहेर एखाद्या मंत्र्याच्याबद्दल स्टेटमेंट स्टेटमेंट करतायत उपमुख्यमंत्री स्टेटमेंट आहेत ते मंत्री सभागृहात येत नाहीत त्या मंत्र्यांची भगिनी ग्रामविकास पशुसंवर्धन मंत्री पंकजा ताई त्यांना घरी जाऊन भेटतायत आणि पंकजा ताईच्या कार्यालयामधून एक नोट येते की त्या आजारी असल्यामुळे मी भेटत आहे म्हणून मी काल सभागृहामध्ये आम्ही सभा त्याग केला आणि सभा त्याग करत असताना आम्ही निषेध व्यक्त केला आणि निषेध व्यक्त करताना आम्ही एवढंच म्हणालो की पार्श्वभौमताच्या हो जोरावरती विरोधकाचा आवाज दडपून टाकण्याचं काम हे सरकार करत आहे आणि या सरकारचा निषेध करतो आणि सभागृहाच्या बाहेर जाऊन आम्ही सभात्याग केला असं जर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये राहिली तर दादा तुमची परिस्थिती अत्यंत विचित्र येणार आहे आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना एकजुटी नेहमी काळामध्ये आपल्याला लागत झगडावं लागणार आहे आणि पाच दिवसाचा कार्यक्रम करून मी रात्रभर हाच विचार करतो कदाचित उद्या येणाऱ्या काळामध्ये आपण जसा प्रखर विरोध करू तसा तसा आपल्याला मतदारसंघामध्ये विकासाच्या निधीपासून वंचित ठेवलं जाईल म्हणून माझ्यापेक्षा जास्त उमेदवार तुमच्यावर जबाबदारी आहे कारण तुम्ही आता तिथं बसून या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणण्याची भूमिका तुम्हाला बजावी लागत आणि मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे पवारसाहेबांच्या पक्षाचा आमदार आहे आणि महाविकास आघाडी म्हणून मी ही निवडणूक लढलेलो असल्या कारणानं विधिमंडळामध्ये जर पार्श्वभूमताच्या जोरावरती जे निर्णय होत असतील तर ते निर्णय हाणून पाडण्यासाठी बाबासाहेबांचं संविधान टिकलं पाहिजे आणि त्या संविधानाचा एक अनुयायी म्हणून मला प्रकृतीने विरोध करावा लागेल त्यामुळे काही घटना बोललं उलट घटना तर दादा आपण सगळे निर्णय मला सांभाळावं आणि बाबासाहेबांचं संविधान जर टिकलं तर तुम्ही आणि आम्ही टिकणार आहोत या शाळेच्यासाठी मला बोलवलं बापू फार अपेक्षा जरी आपल्या असल्या सरकारनं मला मदत केली ठीक माझा आमदार फंड आहे त्यातून मी मदत करीन पण उमेद दादा माझा म्हणाल्याप्रमाणे पदा मी पदावर नसतानाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणू शकलो पण निश्चितपणानं बापू मी सी एस आर फंडातून आपल्या शाळेला जितकी शक्य होईल तोडी मदत केल्याशिवाय राहणार नाही जरी जरी बायबाबत सरकार आपल्याकडे दुर्लक्ष केलं तर एक सामाजिक बांधूनकी जपणाऱ्या या देशामध्ये या राज्यामध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचा दोन टक्के सी एस आर फंड हा शिक्षण आरोग्य आणि सामाजिक कामावरती खर्च केला जातो उमेदवारा तेवढी किमे आम्हाला निश्चितपणा नाही की या मतदारसंघामधल्या कित्येक शाळांना इथल्या काळामध्ये सी एस आर फंडामधून आपण भरीव अशा पद्धतीची मदत करू आपण मला इथे बोलवणार सन्मान केला याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं बाप्पा आणि आपल्या सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो जय हिंद जय